नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव आपण लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी जात आहे लोकल हरभरा अवकालेली चार हजार क्विंटल, जास्ती दर पाच हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल. अचलपूर या ठिकाणी जात आहे लोकलचा हरभरा अवकालेली पंच्याहत्तर क्विंटल, जास्ती दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. करमाळा या ठिकाणी जात आहे लोकल हरभरा जास्ती दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल. रिसोड या ठिकाणी जात आहे लोकल हरभरा जास्ती दर पाच हजार चारशे एकोणचाळीस रुपये क्विंटल. मानोरा या ठिकाणी जात आहे लोकलचा हरभरा जास्ती दर पाच हजार एकशे शहाऐंशी रुपये क्विंटल. जळगाव म्हसावद या ठिकाणी जात आहे चापा हरभरा जास्ती दर पाच हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. चिखली बुलढाणा या ठिकाणी जात आहे चापा हरभरा जास्ती दर पाच हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल. वाशिम या ठिकाणी जात आहे चापा हरभरा जास्ती दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल. पाचोरा जळगाव या ठिकाणी जात आहे चापा हरभरा जास्ती दर पाच हजार त्रेसष्ट रुपये क्विंटल. मलकापूर या ठिकाणी जास्ती दर पाच हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल.